लढ्यात आता आदिवासी समाज आक्रमक झाला असून महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमातीमध्ये कोणत्याही जातीचा समावेश करू नये, आदिवासी आरक्षण संरक्षण हितार्थ कठोर कायदा करून जे आदिवासीमध्ये आरक्षण मागत असतील त्यांच्यावर अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा, या व इतर मागण्या घेऊन राज्यातील आदिवासी समाज आता आक्रमक झाला असून त्यांनीही आझाद मैदानात आंदोलन सुरू केले आहे. जगदीश बहिरा यांच्या 2017च्या निर्णयानुसार राज्यातील 12,500 आदिवासींची पदभरती विना परीक्षा गुणवत्ता सिनियरिटीनुसार तात्काळ करावी. आदिवासी हितार्थ असलेले 8.9% बजेट हे आदिवासी समाजासाठी खर्च करावे. कोणत्याही सनदी अधिकारी वर्गाने आदिवासींचा कोटा दुसऱ्या विभागाकडे वळवल्यास त्या अधिकारी वर्गावर अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार फौजदारी कार्यवाहीची तरतूद करावी. आदिवासी विद्यार्थ्यांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे, त्यांच्या समस्यांचे तात्काळ निराकरण करावे. राज्यात जलजंगल हे आदिवासींच्या हक्काचे असून राज्यातील वनपट्टे हे वनपट्टेधारक आदिवासींच्या नावे करावेत. आदिवासींची खरी अस्मिता जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट हा दिवस असून राज्यांमध्ये या दिनी शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालयांमध्ये शासकीय सुट्टी ही शासन निर्णय काढावा. पेसा कायदा हा आदिवासींच्या हक्काचा असून पेसा नोकर भरतीवरील बंदी उठवून राज्यात ही नोकर भरती पेसा कायद्यानुसारच करावी. भरतीमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांशिवाय इतर कोणत्याही विद्यार्थी पात्र करू नये असे रामराव करवते यांनी यावेळी सांगितले. आदिवासी मुलं मुलींच्या वसतिगृहात पूर्वीप्रमाणे खानावळ सुरू करावी. धनगरांना आदिवासींच्या सवलती देण्यासाठी स्थापन केलेली सुधाकर शिंदे समिती तात्काळ रद्द करावी. आदिवासी कलाकारांनी नृत्य कलापथक यातून आदिवासी जमातींची ओळख, कला, संस्कृती, अस्मिता, अस्तित्व हे टिकवून ठेवलेले आहे आणि या सर्व कलावंतांना मासिक मानधन सुरू करावे. मुलींची वसतिगृह संख्या व विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी असे नवनाथ पवार यांनी सांगितले. आरक्षणाच्या दुसऱ्या बिंदू नामावलीमध्ये आदिवासी समाज होता, तो 2019 पासून हा आठव्या बिंदू मानावलीमध्ये आहे. याबाबतीत आदिवासी समाजाकडून शासनाला वारंवार निवेदन देऊन देखील बिंदू नामावलीमध्ये दुरुस्ती केली जात नसल्याने शासनाने 25 फेब्रुवारी 2022 ची छोट्या सर्वांगीची बिंदू मानावली तात्काळ दुरुस्त करावी. या मागण्या सरकारने त्वरित मार्गी लावाव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा उत्तम म्हावरे यांनी यावेळी दिला.